नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 9वी गणित भाग 1 या ठिकाणी द्वितीय सत्र परीक्षा म्हणजे वार्षिक परीक्षेसाठीची गणित भाग 1ची सरावाची प्रश्नपत्रिका कशी असते हे आपण सोडवणार आहोत. अशाच धर्तीचे प्रश्न अंतिम परीक्षेसाठी असतात. या ठिकाणी 40 गुणांच्या प्रश्नपत्रिकेमध्ये पहिला प्रश्न अ, पुढील प्रत्येक प्रश्नासाठी 4 पर्याय दिले आहेत, त्यापैकी अचूक पर्याय निवडून त्याचे वर्णाक्षर लिहा. 1 मिलीमीटरचे 1 सेंटीमीटरशी असलेले गुणोत्तर खालीलपैकी कोणते? या ठिकाणी 1 मिलीमीटर इथं आहे, ए आणि सी पर्यायामध्ये पहिला अंक 1 आहे, पण 1 सेंटीमीटर म्हणजे 10 मिली, दोन्ही एकक एका एककातच पाहिजे, मिली मिली, म्हणून 1 सेंटीमीटर म्हणजे 10, म्हणजे एकास 10. अचूक पर्याय नंबर सी. 3x अधिक 5y बरोबर 9 आणि 5x अधिक 3y बरोबर 7, तर x अधिक वायची किंमत खालीलपैकी कोणती आहे? या ठिकाणी x अधिक वायची किंमत काढण्यासाठी या दोघांची बेरीज करणं गरजेचं आहे. 9 आणि 7 16, 5y अधिक 3y 8y आणि 3x अधिक 5x 8x, प्रत्येक पदाला 8ने भागले असता x अधिक y बरोबर 8 दुनी 16, x अधिक y बरोबर 2. अचूक पर्याय नंबर ए. एका व्यक्तीने 2017-18मध्ये मिळवलेल्या उत्पन्नाचे कर आकारणी वर्ष खालीलपैकी कोणते? 17-18ची कर आकारणी 18-19मध्ये. अचूक पर्याय बी. 2 35 25 ते 35 या वर्गाची वर्गमर्यादा किती? या ठिकाणी वरची वर्गमर्यादा किती? 25 ते 35 या वर्गाची वरची वर्गमर्यादा 35 आहे. अचूक पर्याय बी. या ठिकाणी 25 ते 35 या वर्गाचा वर्गमध्य किती? वर्गमध्य बरोबर खालची मर्यादा 25, वरची वर्गमर्यादा 35, या दोघांच्या बेरजेला भागिले 2. 5 आणि 5 10, 3 2 5 आणि 1 6 भागिले 2 बरोबर 30. वर्गमध्य 30 म्हणजे दोघांच्या मध्ये येणारी संख्या वर्गमध्य 30. ओके. 8,000 रुपयावर द्यावा लागणारा शिक्षण उपकर 2% यानुसार किती? 8,000चा 2% शिक्षण उपकर बरोबर 8,000चा 2%, ह्या 2 शून्य गेल्या, 80 दोन्ही 160 रुपये. ओके, अशा पद्धतीनं प्रत्येकी 1 गुणांचा प्रश्न आहे. प्रश्न पहिल्यातला बी 4 गुणांचा. आयताच्या लांबीतून व रुंदीतून 5 वजा केले तर त्याची परिमिती 26 येते. या माहितीचे गणिती भाषेतील रूपांतर लिहा. या ठिकाणी आपण आयताची लांबी x मानली, लांबी बरोबर x.
आणि रुंदी वाय. त्यामुळे या ठिकाणी लांबीतून आणि रुंदीतून 5 वजा केले तर परिमिती 26 येते. लांबीतून पण 5 वजा करायचे, अधिक रुंदीतून पण 5 वजा करायचे. परिमिती म्हणजे 2 लांबी अधिक 2 रुंदी बरोबर परिमिती 26. ओके. अशा पद्धतीनं 2 कंसात वजा 5 वजा 5 वजा 10 एक्स अधिक वाय पहिल्यांदा चलांची बेरीज एक्स अधिक वाय नंतर वजा 10 बरोबर 26. आता हे दोन पलीकडे जाऊन जरी आपण या ठिकाणी रूपांतर करायचे फक्त असं ठेवलं तरी चालेल. ओके. आणि यापुढे एखाद्यानं जाऊन असं केलं एक्स अधिक वाय वजा 10 हे 2 पलीकडे 26ला भागिले 13 आणि पुन्हा आणखी पुढे जाऊन म्हणून चिन्ह करा वजा 10 पलीकडे गेले 13 अधिक 10 एक्स अधिक वाय बरोबर 23. हे रूपांतर चालेल, हेही रूपांतर चालेल. महत्त्वाचं म्हणजे लांबीतून 5 वजा करणं, रुंदीतून 5 वजा करणं हे महत्त्वाचं आहे दिलेल्या अटीनुसार. ओके. चौथा आहे 75 100 हे शतमान संक्षिप्त गुणोत्तराच्या रूपातल्या 75 100 25 त्रिक 75 25 चौक 100 3 4 हे संक्षिप्त रूपातील गुणोत्तर आहे. ओके. प्रश्न दुसऱ्यातला अ, खालील कृती पूर्ण करा. 3 असतात, 2 सोडायचे असतात, प्रत्येकी 2 2 4 गुणांचा प्रश्न. पहिला प्रश्न अ आणि ब प्रत्येकी 4 4 8 गुणांचा एकूण. एका बागेत आंबा व चिक्कूच्या झाडांच्या संख्येचे गुणोत्तर 2:3 आहे. जर त्या बागेत प्रत्येक प्रकारची 5 झाडे असती लावली असती तर त्यांच्या संख्यांचे गुणोत्तर 5:6 झाले असते. तर त्या बागेतील आंब्यांची व चिक्कूंची झाडे किती हे काढण्यासाठी कृती पूर्ण करायची आहे. सुरुवातीचे गुणोत्तर 2:3, बागेतील आंब्यांची झाडे 2x आणि चिक्कूची झाडे या ठिकाणी 3x. Okay. त्यानंतर दिलेल्या अटीनुसार अधिक 5 झाडे लावली चिक्कूची आणि आंब्याची म्हणून 2x अधिक 5, 2xमध्ये अधिक 5, 3xमध्ये पण अधिक 5 आणि मग ते गुणोत्तर 5 7 होतं आहे, 5/7. तिरकाच गुणाकारामध्ये 7 2x अधिक 5ला 7 9 7 2 14x अधिक 7 5 35 आणि 5 त्रिक 15x अधिक 5 5 25 हे 14x. या ठिकाणी बागेतील आंब्यांच्या झाडे हे सोडवून हे 14 15 एक्सच्या बाजूला 14 एक्स घेतले तर 15 एक्समधून 14 एक्स गेले, उरला 1 एक्स आणि 35मधून 25 गेले, उरले या ठिकाणी 10, म्हणून एक्स बरोबर 10. ओके. 15 एक्समधून 14 एक्स गेले एक्स आणि 35मधून 25 गेले 10, म्हणून बागेतील आंब्याचे झाडे 2 एक्स होती, एक्सची किंमत 10, 10 दुनी 20. बागेतील चिक्कू झाडे 3 एक्स, एक्सची किंमत 10, 10 त्रिक 30. ओके. बागेतील आंब्या झाडे 20 आणि चिक्कूची झाडे 30. सोडवा. एक्स अधिक वाय बरोबर 14 आणि एक्स वजा वाय बरोबर 2. या ठिकाणी समीकरण 1 आणि 2 मिळवलं आहे. अधिक वायला वजा वाय गेलेत, एक्स अधिक एक्स 2 एक्स. या ठिकाणी 14 आणि 2 16, त्यामुळं 2 एक्स बरोबर 16, 2 एक्स अधिक 0 2 एक्स, 2 एक्स बरोबर 16. हे 2 पलीकडे गेले, 16ला भागिले 16 दोन्ही 8. ओके, 2 एक्स बरोबर 16, 2 पलीकडे गेले, 16ला भागिले 82 16, एक्स बरोबर 8 ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू. 1 पुन्हा लिहिलं, एक्स अधिक वाय बरोबर 14, एक्सची किंमत 8 लिहिली, 8 अधिक वाय बरोबर 14, 8 पलीकडे गेले, वाय बरोबर 6. ओके, एक्सची किंमत 8 आणि वायची किंमत 6. तिसरं, श्री शहा यांनी 2,40,000 रुपये करमुक्त म्युच्युअल फंडामध्ये गुंतवले. त्याचे बाजारभावाप्रमाणे 2 वर्षानंतर त्यांना 3,05,000 रुपये मिळाले, तर लाभांशाचे शतमानात काढण्यासाठी कृती पूर्ण करा. म्युच्युअल फंडातील लाभांश 3,05,000 वजा 2,40,000. ओके, आता या ठिकाणी 3,05,000 वजा 2,40,000 या ठिकाणी हेच उरलं 65,000 आहे तिथं. ओके, त्यामुळं 2,40,000 गुंतवले होते फंडामध्ये, त्या मिळाले 3,05,000, जादा मिळाले 65,000. तर लाभांशाचे शतमानात शतमान म्हणजे 2,40,000ला लाभ झाले 65,000, तर 100ला किती? 1 2 1 2 1 2 1 2. ओके, या 2 शून्य गेल्या. या ठिकाणी 650, 1 2 3 4, या 4 शून्य 650 भागिले 24. या ठिकाणी बे बारे 24, बे त्रिक 6 उरला या ठिकाणी बे दोन्ही 4 उरले काय नाही, बे दोन्ही 4, बे पंचे 10, 325 भागिले 12. या ठिकाणी 12 दोन्ही 24, 12 त्रिक 36 मोठे होत संख्या, 32 आहे, 12 दोन्ही 24, 24 आणि 8 32, 8 त्याच्यावर घेतले 0, 12 संग 72, 26 पॉईंट 12 संग 72, 80मधनं 72 गेले, उरले 8 0. पुन्हा या ठिकाणी 80, 12 संग 72 आणि पुन्हा या ठिकाणी उरले 8, 12 संग 72, 66%, 26.66% किंवा 26.67% म्हटलं तरी चालते. ओके, अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर शेअर करा. आपल्या सर्व नववीतल्या विद्यार्थी बांधवांना हा पाठवून शेअर करा, त्यांच्याही गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करा. धन्यवाद मित्रांनो. पुढील प्रश्न पुढील व्हिडिओमध्ये लगेचच घेत आहोत.